नमस्कार मंडळी, रामराम मंडळी. मी satyawan_sathe, Sinhagad road, Pune city, Sinhagad रोडवरती माझं साठे अमृततुल्य स्टॉल आहे. आज 6 तारीख, दिनांक 6/5/2025. काल 5 तारीख 12वीचा निकाल लागला. तरी 12वीच्या निकाल लागलेल्या, पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि तुमचं भविष्य असंच उज्ज्वल होत राहो. भविष्य चांगलं घडवा, चांगलं शिका, निर्व्यसनी राहा. आज माझ्या स्टॉलवरती मी आज बघत आहे, माझा स्टॉल आहे त्या ठिकाणी मी सिगरेट आणि चहा प्यायला एवढी मुलं येतात, एवढी मुलं असतात की अक्षरशः मी हँग होतो. त्यांचं वयसुद्धा नाही आहे, तरी मी 18 वर्षाच्या आतल्या कुठल्याही मुलांना सिगरेट देत नाही. तरी एवढी असतात ना कॉलेजची पोरं पोरी. तर चांगलं शिका, चांगलं मोठं व्हा. तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर एक उदाहरण आहे, मेंढरं राखून IPS अधिकारी झालेला मुलगा. आज त्याचं तुम्ही डोळ्यासमोर उदाहरण घ्या. तुम्ही बी शिका, मोठं व्हा, लाईफ घडवा, आईवडिलांची सेवा करा, आईवडिलांना इज्जत द्या, सांभाळा. ते माझं तुम्हाला सांगणं आहे. पण पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही निर्व्यसनी राहावा, घरच्यांचा आदर करा आणि भविष्य चांगलं घडवा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो. माझ्या माय बहिणी आणि भावांनो, परत तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये एवढं मोठं व्हा, एवढं मोठं व्हा, शिका. आज मला असं वाटतं, मी जर त्या टायमाला मी 93 साली, 1993 साली दहावीला होतो आणि त्याच्यानंतर मी काय शिक्षणाचा काय विचारच केला नाही, मी काय शिकलोच नाही. कारण की मी असंच माझ्या मित्रांच्या नादाने दहावीतून बाहेर पडलो, नंतर कॉलेज केलं नाही, काय नाही. आज तिथून जर बाहेर नसतो पडलो, मी आज कुठंतरी एखाद्या ठिकाणी जॉबला राहिलो असतो, कुठंतरी सरकारी नोकरी म्हणा किंवा काय म्हणा. आज मला चहाचा स्टॉल चालवायची वेळ नसती आली. तर तुम्ही बी कुणाचा विचार न करता चांगल्या मित्रांशी संगत ठेवा, चांगल्या मैत्रिणीशी संगत ठेवा, चांगले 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 संस्कार स्वतःला लावून घ्या आणि मोठं व्हा. तुम्ही देशाचे भविष्य आहात, महाराष्ट्राचे भविष्य आहात आपल्या. आणि मला एवढंच माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगायचं होतं. आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय महाराष्ट्र.